बच्चे आहे ना,
हो, पाच केस गहू राहिले पा त्याचे.
ज्याला घ्यायचं बैलाला शिकवायला
पचकल्याने.
मस्त क्वालिटी.
हे जे केस आहे ना.
तीन आणले होते राजकोटवरून, दोन.
नमस्कार, आदाब, राम राम, जय शिवराय, जय भीम मित्रांनो. स्वागत आहे तुमचं परत एक नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख 17 फेब्रुवारी 2026. आज आलो आपण प्रत्येक वेळेस येवला घोडा बाजार या ठिकाणी. तर व्हिडिओला उशीर न करता पटकन आपण आजचे जे घोडे आले आहेत त्यांचा रेट जाणून घेऊया. कोणते कोणते घोडे आलेत, कसे घोडे आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुठले भाऊ तुम्ही?
गोटीचे.
घोटीचे. काय बच्चा आणला ना?
बच्चा आणलाय हा.
काय वय काय याचं?
असेल 1.5 एक वर्षाचा.
कम्प्लीट एक वर्षाचा.
हो.
छकडी काढली ना?
चकडी.
एक नंबर आहे रुबाब त्याचा, क्वालिटी तर आहे. मागचे दोन पाय वाईट आहे.
हा, दोन पाय वाईट आहे.
देवमन आहे, देवमन पण आहे आणि छकडी काढलेली आहे.
देवमन आहे, चकडी हा.
बाल भवरीला क्लिअर आहे. मारवाड आहे ना?
मारवाडी हा.
किती सांगू राहिले?
सांगा आहे 65,000, व्यवहारात कमी जास्त करून टाकू.
65,000 सांगितले, व्यवहारात कमी जास्त होऊन जातील. तर हिंदी ऑडियन्ससाठी ये जो बच्चा है पीछे के दो पैर वाइट है, देवमन है, 65,000 ऑफर है, कम ज़्यादा हो जाएंगे. तर तुमचा मोबाईल नंबर द्या ना.
घ्या ना, 7083721541.
बरं, ज्यांना कोणाला घ्यायचा असेल त्यांनी कॉल करू शकता. क्वालिटी आहे,
पुढे घेऊ का?
हां, कमी जास्त होऊन जातील ना?
हो.
बरं, चला, धन्यवाद. मस्त आहे. समोर टीका आहे फक्त आहे ना?
हा, समोर.
ये इकडं. कुठले दादा तुम्ही?
आम्ही वाई पांगरी.
वाळे पांगरी. कशावर चालू आहे घोडा आता?
हा, छकडील चालू आहे. घोडा बैल.
शेकडीवर चालू आहे. घोडा बैल शर्यत, शर्यतीसाठी आहे ना?
हा, शर्यतीसाठी.
किती वय येईन तरी?
7-8 वर्ष.
7-8 वर्षाचा. भारी आहे, शांत आहे ना एकदम?
एकदम शांत आहे.
देवमन आहे,
देवमन नाही त्याला.
कंठ आहे,
कंठा आहे, बालबावरी सात आहे.
कंठ आहे आणि बालभौरीला साप आहे. काय सांगू राहील त्याचे?
75,000.
75, कमी जास्त होऊन जाते.
हो, व्यवहारात होतील.
तर बघा मित्रांनो, एक नंबर आहे क्वालिटीचा. तुमचा मोबाईल नंबर द्या,
9922362192.
ज्याला घ्यायचा असेल त्यांनीच फोन करा. तीन पाय वाईट आहे ना?
हो.
कुठले तुम्ही?
आम्ही गंगापूर मध्ये वडगाव.
हो का? देवमन आहे?
देवमन नाही.
देवमन नाही आहे, टिळा आहे, टीका आहे समोर.
हो, बाल भावरे.
बाल भवरीला क्लिअर आहे.
हो.
तीन पाय व्हाईट आहे. किती दात आहे आता?
चार दाते.
चार दात आहे.
आहे ना, तांबा दाखवतो ना.
चार दात आहे मित्रांनो. कशावर चालू आहे आता?
हा, चकडील धरेल, चक टांगेला.
टांग्याला, टांग्याला चालू आहे. काय ऑफर?
ऑफर 61,000 रुपये.
61, कमी जास्त होऊन जाते.
कमी जादा होऊन जाईल.
तो दोस्त, तीन पैर व्हाईट आहे, देवमन नाही आहे, सामने टीका आहे.
देव नाही.
आणि किती? 55, 55,000 किंमत आहे. ज्याला घ्यायचं त्यानेच फोन करा. पण फोन नंबर द्या तुमचा.
8180 95 40 68.
81. धन्यवाद. कुठलं आहे भाऊ?
ममदापूर.
किती आहे दात, किती आहे?
छकडी.
सगळी पे.
काय सांगितली किंमत? 60,000.
60,000. मागच्या पंचकल्याण आहे ना?
हा धर.
किती सांगू राहिले म्हणले?
60,000.
60,000, कमी जास्त होऊन जातील. बाल भावरी क्लिअर आहे.
हा, थोडं.
देव म्हणे.
हा, क्लिअर आहे, देव मन नाही.
देवमन नाही आहे, पंचकल्याण आहे. तो पाय व्हाईटच आहे ना?
हा हा.
कमी जास्त होऊन जातील.
कमी जास्त होऊन जाते.
तुमचा मोबाईल नंबर द्या.
7823 801173.
चोपरे. पंचकल्याण आहे दोस्तो.
पाव.
नमस्कार राहुल भाऊ.
नमस्कार.
का बच्चा आणला का?
हा, बच्चा आणला 13 महिन्याचा.
13 महिन्याचा, प्युअर मारवाड.
हा, प्युअर मारवाड बच्चा.
हाईट फुल आहे, चांगली हाईट.
आत्ताच 58 प्लस आहे.
आत्ताच 58 प्लस आहे, अजून भरपूर हाईट कराल.
हा, 13 14. हा.
अरे बापरे, देवमन नाहीये,
देवमन नाही, कंठ आहे, बालभौरीचं क्लिअर आहे पूर्ण.
कंठ आहे, बाल भौरीचा क्लिअर आहे. हाईट तर भरपूर आहे यार, एक नंबर हाईट आहे.
हाईट, लांबाई बिंबाई बच्चाला. आणि हे पूर्ण काळा होऊन जाईल, केस गळू राहिले बा त्याचे. हे बा,
हा, बाकी कुठं व्हाईट स्पॉट नाही ना त्याला?
कुठं नाही, फक्त टिक्का, एक टिक्का.
फक्त एक टिका आहे, पूर्ण ब्लॅक होऊन जाईल आहे ना?
हा, पूर्ण ब्लॅक.
हे केस पूर्ण गळून चालले त्याचे.
हे बा ना, दाखवतो तुम्हाला, दाखवा ना जवळून पब्लिकला. हे बा,
पुरे केस गळून चालले ते, पूर्ण चिकना होऊन जाईल ब्लॅक.
हे बा, हे पूर्ण ब्लॅक होऊन जाईल, असा काळा कलर तसा. वयाचा बा, वयाचा कसं आहे, छकडीचे बच्चा अजून.
छकडी,
हा, या बा,
हा हा, छकडीची अजून हाईट लय जबरदस्त आहे पण.
बच्चाच गर्दन बिर्दन किती बच्चाला?
त्याची हाईट लंबाई पा.
तो दोस्तों एक नंबर क्वालिटी का बच्चा है, टीका है माथे पे, प्योर मारवाड़ है. अभी किती महिन्याचे येईल म्हणला तू?
13-14 महिन्याचा आहे.
13-14 महीने का आएगा. कंठ आहे, हाईट बॉडी स्ट्रक्चर एक नंबर आहे. काय सांगू राहिले ऑफर? नंबर द्या.
88 88 07 28 13.
88 88 07 28 13.
28 13.
ज्याला घ्यायचा तिनेच फोन करा.
नागासारखाच चालतो एकदम तो. आणि इकडं
चाल बी एक नंबर आहे.
बस कर बाबा, बस पा बच्चा आता पाय ॲटिट्यूड.
हा, तरी एक अंदाज किमतीचा. हा,
किंमत तर सगळ्याला 1.40 सांगतो आपण.
1.40 सांगू राहिले.
हो.
नमस्कार बोरा भाई,
नमस्कार.
क्या ये बच्चा लाया क्या आज?
हाँ, ये बच्चा लाए ना.
पीछे के दो पैर वाइट है,
हाँ, दो पैर सफेद है, आगे मुंह पे पट्टा है. प्योर मारवाड़ बच्चा है, छकड़ी बच्चा है, देवमन बिवमन बाल भोरे क्लियर है.
देवमन है ना?
ठीक है, देवमन है ना.
देवमन है,
माथे का भवरा भी ऊपर है एकदम, पीछे के भवरे भी क्लियर एकदम.
माथे का भावरा भी ऊपर है, पीछे के दो जगहों पे है.
मारवाड़ बच्चा है एकदम. ये देखो कान बिन देखो एकदम.
कान बघा मित्रांनो, एक नंबर आहे.
हाँ.
पूर्ण ब्लॅक होऊन जाईल ना, पुरा ब्लॅक हो जाएगा ना?
हाँ, पूरा ब्लैक हो जाएगा. हमारे इसको वाले आगे बार.
आता चौकडी आहे ना,
हाँ, चौकड़ी ना.
दाखवा दात त्याचे. चौकडी
हाँ,
क्या है ऑफर उसकी?
ऑफर क्या फोन पे बताएंगे ना.
ऑफर तो एक बोल दो ना, फिर भी
ऑफर बोलने क्या है, 75,000 रुपये.
कम ज्यादा हो जाएंगे ना.
हाँ, लेने वाले फोन करो, बहुत फोन करते हो, पर यावर भी कर डालते, गाड़ी भी डरा डालते, भाई बोलते भाई को पूछते हैं, फोन ही उठाते नहीं.
हाँ, तर मित्रांनो ज्याला घ्यायचा असेल तेच, ज्याला घ्यायचं तिनेच फोन करा, फालतू मध्ये कोणी फोन करू नका.
तीन चार यावर होय, ऐसेच होय हो.
चलो.
पर व्यवहार भी कर लेते, गाड़े भी ठहराते, बाद में बोलते नहीं नहीं दूसरा पा. ऐसा.
हाँ हाँ, चलो, वो तुम्हारा मोबाइल नंबर दे दो.
मोबाइल नंबर 8087511758. ऐसा आगे चला.
चला थोड़ा उसको.
है? ला इधर, ला इधर. अरे बाप रे, ला.
आठ रे.
पाच आहे ना?
किती पाचच आणले आहे ना?
हो, पाचच आहे आपल्याकडे. हॅलो.
एक डोळे जय जय मंगल आहे.
दोघं डोळे ते.
दोन्ही डोळ्यात आहे.
ह्याच्यामध्ये जास्त आहे, ह्याच्यामध्ये जबाब आहे. हे बघ, लांबूनच दिसतो सफेद वरचे किनारे.
होऊन जाईन ते काही दिवसानं.
हा, नाही, जबाब आहे. बा, आपलं काय जे ते रिअलच विकतो आपण.
पंचकल्याण आहे.
पंचकल्याण आहे, देवमन पण आहे, बालभौरीचं क्लिअर आहे.
पूर्ण ब्लॅक होऊन जाईन आपण.
हो, पूर्ण ब्लॅक होऊन जाईल. हे बघ, देवमन आहे.
देवमन पण छान आहे मित्रांनो.
हा, बालभौरीचा क्लिअर आहे पूर्ण.
मारवाड आहे, कान बी एक नंबर आहे. आता चार दात आहे ना?
आता
चार दात असेल ना?
चोकडी. हा, 3 महिन्याचा बच्चा आहे आता.
3-3.5 महिन्याचं आहे.
हा.
जर चला, याची ऑफर फोनवरच.
फोनवरच ऑफर.
हा, ते सांगितल्यामुळं काय आहे, जिकडून घेतात ते लोक म्हणतात का इतक्यानी विकतात, म्हणून ते रेट सांगत नाही मित्रांनो. भरपूर जण कॉमेंट करतात का रेट सांगणाऱ्याचा व्हिडिओ नका घेऊ.
रेटचं काय रिझन आहे, आता आम्ही तिकडे माल घ्यायला, आम्ही तिकडे जातो माल घ्यायला.
आता त्याच्या मागचं रिझन हेच आहे.
आता युट्यूबवर व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्ही बघितल्यावर पूर्ण दुनियात लोक बघणारच आहे.
हा, ज्याच्याकडून घेतला तो म्हणतो आमच्याकडून एवढं स्वस्त घेऊन जातो आणि तिकडे इतकं महाग विकतो.
हा. हा, आता सांगायचं आम्हाला दोन पैसे किंमत जास्त सांगावंच लागत आहे.
त्यामुळे ते आता गाडी भाडं सगळं खर्च करून ते आणतात,
सगळं जोडून आमचा खर्च आमच्या 8 दिवसची मेहनत राहते त्याच्या मागं.
त्यामुळे किंमत सांगत नाही. तर फोनवर किंमत होऊन जाईल.
हा,
बघू शकता तुम्ही, चांगली क्वालिटी आहे.
लय तयार पॉवरफुल बच्चा एकदम.
घोडाच आहे ना?
हा, घोडाच आहे ना.
आता त्याला घ्या.
आपल्याकडे घोडेच राहते जास्त तर.
सगळे घोडे नाही आहे.
हा, सगळे घोडे. त्याला संजाब कलर म्हणते.
संजाब दोन्ही बी तेच आहे ना?
हा हा.
हा, तो बी संजाबच म्हणते.
हा, तो बी संजाब आहे, यो बी संजाब आहे. हे जास्त तर आहे ना सफेद मध्ये येऊन जाते, सफेद होऊन जाईल नंतर. हा.
ये जो लाल कलर थोडा चॉकलेट टाईप आहे तो.
हा, सफेद होऊन जाईल. हा, सफेद होऊन जाईल तो.
याला देवमन नाही आहे.
याला देव म्हणे बाल भौरीचा अभि क्लिअर आहे.
बाल भवरीचा क्लिअर आहे आणि संजाब बच्चा आहे.
हा. हा, संजाब बच्चे.
चौकडी आहे.
चौकडी. हे बी 3-3.5 महिन्याचा सेम वयचे बच्चे.
चौकडीची, याला पण चौकडीची. आपण 3-3.5 महिन्याचा आहे मित्रांनो.
हो.
हा, चौकडीची त्याला.
चोकडीचे तो पण.
हा पण 3.5 महिन्याचा आहे आणि याची पण किंमत ते फोनवर सांगतील.
फोनवरच सांग.
हा एक आहे आणि हा एक संजाब बच्चा आहे. याचा थोडा राखडी कलर आहे.
तो बी सफेद होऊन जाईल. ते बाळ केस आहे ना, ते गळून जाते पूर्ण.
हा,
हे जे केस आहे ना, हे बाळ केस आहे, हे पूर्ण गळून जाते.
हा,
आता ह्यो बी 4 महिन्याचा बच्चा आहे, 3.5-4 महिन्याचा ह्यो पण.
याला पण देवमन बेवमन सगळं आहे का?
हा, याला देवमन आहे ना.
याला देवमन आहे.
हा हा, चांगला देवमन आहे,
हा, चांगला मोठा देवमन आहे. बाल भौरीला पण क्लिअर आहे.
क्लिअर आहे. हे आपला चरण भाऊचा आहे. चरण भाऊ आहे ना घोड्यावाले.
हा, चरण भाऊचा का?
हा, चरण भाऊ त्यांचे.
तरी किंमत तुम्हीच सांगता फोनवर आहे की नाही चरण भाऊ?
नाही, किंमत चरण भाऊ सांगते. हा,
बरं, हा त्यांचा बच्चा आहे.
कसं आहे, ज्याचा माल आहे त्याने किंमत सांगितली व्यवस्थित राहते, बरोबर आहे.
बरोबर बरोबर. आणि हे दोन
हे बाकी आपलेच आहे 4.
तसंच.
आणि एक तो मोठा तुम्ही घेतला व्हिडिओ, तो एक मोठा आहे आपला.
हा, हा पण आहे मंगल आहे का?
हा हा, जयमंगल, दोघं डोळ्यात जयमंगल आहे.
अरे वा, हा 2.5 एक महिन्याचा येईन मला वाटतं,
हा हा 3 महिन्याचा येईल, कारण की 2.5 महिन्याचा बच्चा आपल्याकडेच येत नाही तिकडनं.
3 महिन्याचा. हा हा, बाल भौरीला क्लिअर आहे.
बाल भवरीला क्लिअर आहे.
देवमन आहे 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 देवमन आहे, पंचकल्याण आहे, जयमंगल आहे आणि एक नंबर आहे.
देवमन आहे, आहे देवमन, जयमंगल आहे.
याची पण किंमत ते फोनवर सांगून देतील.
फोनवर सांगू.
हा एक बच्चा दिला का?
हा, इथंच दिलंय. आमचे येवल्याचे वायरमॅन आहे, त्यांना दिलंय.
हा ब्लॅक देऊन टाकला. येवल्याचे वायरमॅन आहे.
हा, जे तुमच्या मागच्या व्हिडिओ मध्ये जे त्यांनी इथंच घेऊन विकला होता ना, तो 3 पाय बच्चा होता बघ लाईनचा, त्यांनी घेतलाय.
हा
ते बाबांनी भंडारा लावला होता बा इथं, त्यांनी घेतलाय बच्चा.
हा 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 घेतला का?
हा,
हा. किती मध्ये झाला सौदा
ले तो सौदा काय ते वडिलांनी दिलाय,
तरी अंदाज?
अंदाज दिला असेल 65-70 हजार रुपये, जास्त बी दिला असेल.
बरं, तुमचा मोबाईल नंबर देऊन टाका.
माझा मोबाईल नंबर 8888072813.
तर मित्रांनो, खाली हा जो नंबर दिसतोय, ज्याला घ्यायचा असेल
हे पूर्ण राजस्थानचे बच्चे, हे कम मॅक्सिमम 62 तरी हाईट करत त्याचे.
62 हाईट करतेच.
हा, करत त्याचे, कारण की यांची नळी बिळी लय स्ट्रॉंग आहे.
हा,
हे पूर्ण साचोर बाउंड्री बनासकाठातला माल आहे.
नाही मस्त आहे, पूर्ण पचकल्याण असल्यामुळे काही टेन्शनच नाही राहत.
हा, हे पूर्ण आहे ना बनासकाठ्याचा माल आहे,
हा, तो पण बच्चा चांगला आहे, तो पण पूर्ण पचकल्याण आहे.
म्हणजे साचोरच्या बाउंड्रीवर बनासकाठा. हा,
चालेल,
सगळे बच्चे चांगले.
ठीक आहे. नमस्कार साहेबू भाऊ,
नमस्कार नमस्कार.
किती बच्चे आणले आज?
तीन आणले होते राजकोटवरून, दोन विकले, एक राहिला.
2 विकले का?
हो, हा राहिला.
हा राहिला. जय आपलं देवमन आहे,
हो, देवमन पचकल्याने.
पंचकल्याण आहे,
हो,
देवमन आहे,
देवमन आहे, बालभोऱ्याचा साप आहे.
कान तर एक नंबर आहे.
हो,
तरी आता दात किती?
दोन दात होतोय वयाचा.
2 दात होईल.
हो.
बरं, कशावर चालू आहे आता?
अजून कशाला धरलेला नाही, कोरा आहे.
हा का, समोरच्याकडे होता ते कशावर तरी चालवत असेल का?
हो,
शोक म्हणून घ्या.
शोक म्हणून होता तो.
काय सांगू राहिले ऑफर याची?
ऑफर सांगायला 75,000 आहे. एवढ्यात कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त.
हो.
तर मित्रांनो, बघा, 75,000 सांगितले त्यांनी, त्याच्यात कमी जास्त होऊन जाईल. आणि हे इथले व्यापारी आहे साहेबू भाऊ, यांच्याकडं भरपूर असे घोडे.
लिमगाव मड.
हा, इथलेच 3-4 किलोमीटर येईन तुमचं गाव.
हा, लिमगाव.
तर गावरान घोड्याचे पण प्रसिद्ध असे व्यापारी आहे, गावरान घोडे पण त्यांच्याकडे असतात. आपण आता आपण पुढच्या वेळेस त्यांच्या दावणीत जाऊन व्हिडिओ तयार करूया. तुमचा मोबाईल नंबर द्या.
8379091374.
तर बघा मित्रांनो, ज्याला घ्यायचा असेल ते कॉल करू शकता. तो दोस्तों, देवमन है, बाल भौरी का क्लियर है, पंच कल्याण बच्चा है, 75,000 ऑफर बोला उन्होंने. नीचे उनका मोबाइल नंबर दिया है, जिसको लेने का है उसी ने फोन करो.
भेटणार आहे तरी फोन करू.
हाँ,
हे.
ठीक है, धन्यवाद. हे भुरा भाई इकडे एक गावरान आहे, माथेवर टीका आहे, एक पाय व्हाईट आहे.
हा,
ज्यांना कोणाला गावरान घोडा घ्यायचा असेल, भरपूर लोक म्हणत असतात गावरान घोडा पाहिजे, गावरान घोडा पाहिजे.
हे गावरान घोडा कसं आहे, टांग्या बिंग्याला लय भारी.
हा, टांग्यासाठी शर्यतीसाठी भरपूर राहतात,
हा, बैलो बिलो शिकायला गावरान घोडा कसं एकदम सरळ घेऊन जातो, काही टेन्शन नाही एकदम. आणि कोणाला छोटा टांगा करायचं राहिलं ना त्यांच्याकरता बी चांगलं आहे.
भरपूर जण.
आणि जे लहान पोरं जसं रायडिंग करता नाही का, त्यांना मोठ्या घोड्यावर बसता येत नाही, ते गावरान बी त्यांच्याकरता चांगलं असते.
हा हा बरोबर.
हा, शिकाय करता, रायडिंग करता.
बैलाला शिकवायला आज काम येतो, सगळ्याला आज काम येतो. शिवाजी महाराजांच्या काळातले घोडे भीमथडी.
हा,
इसके कितने बोल रहे?
इसके 21,000.
21.
हाँ,
21,000 सांगताय मित्रांनो. फोन नंबर त्यांचा खाली दिलेलाच आहे. जिस किसी को गावरान घोड़ा चाहिए वो कॉल कर सकते हैं. 21,000 रुपये कीमत बोली है भोरा भाई ने,
कम ज्यादा होएगा और उसमें.
और उसमें कम ज्यादा कर देंगे.
हाँ.
कुठले बाबा?
सावरगाव.
सावरगाव. किती दोन घोडे आणले का?
हा, दोन, एक साकोऱ्याचं आहे.
एक तिकडं आहे, एक इकडं आहे.
हा हा.
काय वय आहे याचा आता?
याचं आहे म्हणजे अडीच एक वर्षाचा.
कलर कोणता?
शावरा.
शवरा कलर आहे. देवमन आहे, देवमन बी चांगला आहे.
हा, देव म्हणे कंठ आहे.
बाल भावरीला क्लिअर आहे, कान एक नंबर आहे.
बालबाल क्लिअर आहे. हा, चारी बी चारी पच कल्याण आहे.
चारी पाय व्हाईट आहे. काय सांगू राहिले ऑफर?
50,000 रुपये.
50,000, कमी जास्त होऊन जाते.
हा, होऊन जायचे ना.
हा का? तुमचा मोबाईल नंबर द्या.
मोबाईल नंबर सांग.
70 83 46 14 30.
7083461430.
70 83 46 14 30. नाव काय?
हो,
बाप्पारी बोरसे. हा हा हा, चालेल चालेल.
बरं, तुम्हाला फोन येईल आता. त्या घोड्यात सांगा.
हा हा,
हा एक आहे ना, याला बी देवमन आहे का?
हा, देवमणी याला बी.
सगळे?
हा.
याचं काय वय येईल?
याच्यात हा.
3 एक वर्ष.
3 वर्षाचा.
हा.
आणि हा किती वर्षाचा? हा बी तेच जोडीचा आहे.
नाही, अडीच वर्षाचा. किती वर्षाचा?
हा कमी आहे थोडा.
हा, कमी. हा.
हा 2.5 वर्षाचा आणि हा 3 वर्षाचा.
हा,
हा कशावर कशावर चालू आहे?
गाडीला चालू आहे चांग्याला. हा हा, गोडाबैल शर्यत.
घोडाबैल शर्यत. हा का? चालवेल तुम्ही त्यांच्याकडे घोडाबैल शर्यतसाठीच घेत.
हा हा हा.
बरं, तर चला, तुम्हाला फोन येईन. याचे काय ऑफर सांगू राहिले?
त्याचे ऑफर येऊ राहिले ते.
सांगा ना तुम्ही.
त्याचे बी 60,000 रुपये सांगितले.
याचे बी 60,000.
हा हा, होऊन जाते म्हणजे.
कमी जास्त होऊन जाते नाही का नाही? हे मारवाडाचे.
हा
हाईट काय एवढीच राहणार त्यांची आता, 3-3 वर्षाच म्हणल्यावर.
हा.